महापालिका प्रशासनाचा, भ्रष्टाचारी महापालिका अधिकाऱ्यांचा, गरीब प्रशासन, महापालिका प्रशासन, महापालिका अधिकारी, मुख्यमंत्री, अरे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ, अरे फडणवीस, हे अजित करा. आमच्या Solapur सुंदर Solapur ला बदतर Solapur करणारा महापालिका अधिकाऱ्यांचा, महापालिका प्रशासनाचा, तुम आगे बढ़ो, अरे आमच्या मागण्या मान्य करा.
शिवसेनेनं वारंवार ड्रेनेजच्या विषयावर, रस्त्याच्या विषयावर, मोकाट जनावरांच्या विषयावर, पाणी पुरवठ्याच्या विषयावर आंदोलनं पुकारलेले आहेत. परंतु आम्हाला वाटतं की आम्ही Solapur रा सोलापुरात राहत नसून समस्यापूरमध्ये राहत आहोत. Solapur च्या महापालिका आयुक्त किती महिने झालं मॉस्कोला गेल्यात आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही या ठिकाणी बेवारस असल्यासारखं नागरिकांची अवस्था झालेली आहे. शिवसेनेनं आता बरीच आंदोलनं केलीत, परंतु परवा आम्ही इशारा दिला होता की आम्ही ऑफिसमध्ये घुसून आमच्या पद्धतीनं हिसका दाखवल्याशिवाय अधिकारी वटणीवर येणार आहेत असं वाटतंय. आयुक्त गावाला गेलेत, खाली सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे, नागरिकांचे जीव जात आहेत, परंतु महापालिका या प्रश्नावर काही बोलायला तयार नाही. अशा खुनी महापालिकेला shivsena नक्कीच धडा शिकवेल.
व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.